तर आज या माझ्या मुख्यालयाच्या ठिकाणी सन्माननीय आपले खासदार आणि आपले लोकप्रिय उमेदवार तटकरे साहेबांचा आज खऱ्या अर्थाने फॉर्म भरायचा आहे आणि त्यानिमित्ताने आपण सगळेजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर आज या ठिकाणी मी जाहीरपणे सांगेन की अनेक चर्चा जरी वेगळ्या असल्या तरी आदरणीय तटकरे साहेबांचं एकोणीसशे ब्याण्णव दोन हजार चोवीसचं काम या आपल्या सगळ्यांना अतिशय जवळून माहिती आहे. तटकरे साहेबांचा प्रवास देखील आपल्याला माहिती आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मंत्री म्हणून काम करत असताना, खासदार म्हणून दिल्लीमध्ये काम करत असताना लोकांशी संपर्क संपर्क असणारा हा नेता तर प्रत्येक वर्गाच्या, प्रत्येक जातीच्या, जमातीच्या सगळ्यांच्या शेवटपर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचलेले आदरणीय आपले तटकरे साहेब निश्चित आहेत. आणि म्हणून त्यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून, त्यांची कार्यपद्धती बघत असताना केलेलं त्यांनी काम लक्षात ठेवून, विरोधकांमध्ये जरी काही चर्चा असली तरी येणाऱ्या सात तारखेचं मतदान हे खऱ्या अर्थाने तटकरे तटकरे साहेबांना तीन लाखाच्या फरकाने विजयी केले असा माझा पूर्ण आत्मविश्वास निश्चित आहे. तर त्या काही काळ मला देखील तटकरे साहेबांबरोबर राष्ट्रवादी पक्षामध्ये काम करण्याची संधी मिळाली. त्यानंतर शिवसेनेच्या माध्यमातून तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला आमदार होता आलं. पण आमदार झाल्यानंतर गेले साडेचार वर्षात तुम्ही माझ्या मतदारसंघामध्ये काम आहे, विशेषतः रोहा, मुरुड आणि अलिबाग हे खऱ्या अर्थाने काम बघितलं साहेब आतापर्यंतचा उच्चांक निश्चित मी मोडेल असं माझी खात्री आहे. कारण केलेलं मी काम, आपला दिलेला आशीर्वाद, आपलं दिलेलं योगदान, आपलं मार्गदर्शन या खऱ्या अर्थाने जनमानसामध्ये पोहोचवण्याचं काम प्रामाणिकपणे माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी निश्चित केलं. विशेषतः मागच्या आठवड्यामध्ये घेतलेल्या सगळ्या सभा या खऱ्या अर्थाने खूप गर्दीच्या सभा होत्या. त्याच्यामुळे माझी खात्री आहे की येणाऱ्या सात तारखेला घड्याळासमोर बटन दाबून आपण सगळेच जण आपले हितचिंतक, आपल्या मित्रपरिवार, आपल्या नातेवाईकांसमवेत तटकरे साहेबांना खूप मताधिक्याने निवडून द्या याच्याविषयी शंका अजिबात नाही. तर आज अनेक लोकांची या ठिकाणी भाषणं आहेत, त्यामुळे अनेक लोक आपल्या माध्यमातून निश्चित सगळ्या विषयाला व्यवस्थित घालतील. पण खऱ्या अर्थाने शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करत असताना गेल्या चाळीस वर्षाच्या कारकिर्दीचा आढावा आपण घेतला, अडीच वर्षामध्ये जे काम आम्ही सगळ्यांनी केलंय याचं योगदान मतदारांना निश्चित होईल अशी माझी पूर्ण खात्री आहे. त्यामुळे अधिक काही न बोलताना आपल्या सगळ्यांच्या वतीने तटकरे साहेबांना आज मनापासून शुभेच्छा देऊया आणि त्यांना खात्री देतो की ज्या पक्षाच्या आधिपत्याखाली आपण काही निवडणुका पुढे लढवल्या, विशेषतः शेका पक्षाच्या मार्गदर्शन माध्यमातून, आज शेका पक्ष इथं उरलेला नाही, तुम्ही चिंता करू नका. जो उरलेला शेका पक्ष आहे तो देखील या लोकसभेला समाप्त होईल. त्यांच्या काही जरी वजन असल्या तरी त्याला माणसाला म्हणून शोधता येत नाही, गोष्टी सत्य हे निश्चित आहे. पण माझ्या जनतेला खात्री देतो, जे अलिबागचं चित्र आहे ते सहा मतदारसंघातल्या सगळ्या मतदार मतदारसंघापैकी जास्त मताधिक्य देईल हा विश्वास या ठिकाणी देतो. आपले सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.